चला. आज भारतीय जनता पार्टीची सभा झाली आणि त्या सभेमध्ये लाव रे तो व्हिडिओ अंतर्गत एक आपली व्हायरल क्लिप सगळ्यांना दाखवण्यात आली आणि त्यावर तुम्हाला आरोपही करण्यात आले. काय सांगचाल त्या क्लिपबद्दल?
नाही, कसं आहे, एखादा कार्यकर्ता लहान असल्यापासून आपण घडवतो आणि त्याला सांभाळतो आणि सांभाळत असताना त्याचं पूर्ण काळजी कुटुंबाची आपण घेत होतो. मला वाटतं त्यांना सगळ्या जेवढ्या कमिटीत त्यांनी जिथं जिथं आग्रह धरला त्या कमिटीमध्ये आटपाडीमध्ये त्यांना घेतलं. पुन्हा शिवभोजन दोन शिवभोजन थाळीचं युनिट त्यांना मंजुरी दिली. मला वाटतं त्याच्यानंतर काही सांगोलमध्ये टोल नाक्यापाशी जागा घेतली, त्या जागेमध्ये त्यांनी गडबड केली होती, पण अगदी तिथल्या काही गुंडांनी त्याला त्रास द्यायचं काम केलं होतं. पण त्या जागेचं बी आपण त्याच्या बाजूने अगदी करण्याच्या दृष्टीनं आणि त्याला तिथं न्याय देण्याच्या दृष्टीनं काम केलं. आज त्या जागेची किंमत बघितली तर एक सात आठ कोटी रुपये किंमत आहे. पण ही सगळं मिळवून देत असताना जर एखादा कार्यकर्ता जसं त्याच्या वडिलाप्रमाणे मी त्याच्या मागं राहिलो आणि जर माझीच मापं काढायला लागला तर त्यांना मी बोललो असेल म्हणजे रागाच्या भरात इकडं तिकडं, ही साहजिक आहे. ही माझ्यातला उद्रेक जे एवढं त्याच्यासाठी करून जर तो माणूस आपल्याला जर वाईट लिहित असेल तर मग त्या माझ्या अंगातला उद्रेक आपण त्यांना काय बोललो, पण काय त्या क्लिपमध्ये त्यांना जरा उलटं सुलटं करून त्याच्यात टाकलेलं आहे. पण मी मात्र त्याला अगदी चांगला मुलासारखा सांभाळला होता आणि लहानाचा मोठा होईपर्यंत माझ्याकडे होता, पण त्यांना असं वागायला नाही पाहिजे होतं.
हा जो कॉल होता हा कॉल सुनियोजित होता असं वाटतं का?
वास्तविक काय तर ते भाजपचं काही डाव असते, निवडणुकीत कुठलाच मुद्दा गावेना, आपण काहीच करना. तर मी बऱ्याच भाषणात सांगतो की भाजप आता काही कामं सांगू शकत नाही. समोरचे काही जी माझ्यावरती ज्यांना लावतो व्हिडिओ म्हणला, तुम्ही सरकार भाजपचं आहे, वर केंद्रात आहे म्हणून सांगताय, राज्यात आहे म्हणून सांगताय, मग विकास कामं का सांगत नाही? व्यक्तिगत माझ्यावर टीका का करताय? मग तुमच्यात दम आहे तर मग बाकी असे लुंगी सुंगी सगळी फोडून घेऊन का माझ्या विरोधात लढताय? तुम्ही विकास कामाच्या जोरात ताकदीने या ना पुढं एकटे एकटे लढायला. मग ही सगळी घेऊन माझ्यावर तुटून कशासाठी पडताय? मी कामाच्या जोरावर केलेल्या हिम हिमतीव मी आज निवडणुकी पुढे जातोय ना. तुम्ही आज सगळी समदुखी लोक एकत्र येऊन माझ्याशी लढताय. काम कुठलंच सांगाय नसल्यावर मग असं काय तर शोधायचं, काय तर ही काढायचं आणि असं काय तर माणसाच्या दिशाभूल करायच्या. पण नाही, या निवडणुकीमध्ये माणसांनी ठरवलेलं आहे जे आपली विकास काम आहेत. आता मी गाव टू गाव दौरं केलं की माणसं जाग्यावर आहेत, ज्यांनी विकास काम केले त्यांच्या संग राहायचं असं माझ्या माहितीनं अगदी ठाम या आटपाडीतल्या जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे मला काय खात्री आहे विकास विकास कामाच्या जोरावर माझा विजय होणार.
ओबीसीच्या उमेदवारी संदर्भात ही आपण आटपाडी नगरपंचायतीमध्ये एक वेगळी भूमिका घेतली होती आणि दीड ते दोन महिन्याच्या अंतर्गतच आपण कुणबीच्या आधारे इथं उमेदवारी केली. त्याच्यावरूनही हनुमंतराव देशमुख बापूसाहेब यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे.
नाही, वास्तविक पाहता मी जातपात न मानणारा माणूस आहे. मी आज आटपाडीच्या इतिहासामध्ये आज मार्केट कमिटीला जो मार्केट कमिटीचं अध्यक्ष आहे ती ओपन असते तरी एन टीचे आहेत. उपाध्यक्ष बी एन टी समाज सुनील सरक आहे, अध्यक्ष संतोष पुजारी आहेत. मी या दिघंचीमध्ये पहिला ओबीसी डेप्युटी सरपंच मुन्ना तांबोळींना केला. पुन्हा या संजय गांधी निराधार समितीचा अध्यक्ष हे आमदार असतो आणि दोन तालुका आपले असल्यामुळं खानापूरला आमदार आणि आटपाडीला एक ओबीसीतला बाळासाहेब होनराव त्यांना मी संजय गांधी निराधार समितीचं अध्यक्ष केलं. मी कुठली ही मानत नाही आणि मी उभा राहिलो इथं की राजेंद्र अण्णांनी सांगितलं ना त्यांच्या भाषणात की तुम्ही वेळ आणली की तुम्ही जर कामाचा माणूस उभा केला असता, सामाजिक काम करणारा, सामाजिक कार्यकर्ता असता किंवा त्याला कुठल्या राजकारणाचा गंध आहे असा माणूस जर तुम्ही उभा केला असता तर मग ठीक होतं. तुम्ही परिस्थितीच अशी आणली की असा माणूस उभा केला की जेणेकरून तो एक दुकानदार आणला आणि इथं आणून उभा केला आणि त्याच्या पुढं मग काही सामाजिक काम करणारी माणसं काय त्या राजकारणातनं मिळवत नाही, पण ते आर्थिकमुळं त्यांच्या पुढं टिकू शकत नाही. त्यामुळं पार्टीतल्या सगळ्यांनी निर्णय केला, वाटेल ते झालं तरी आपण इथून तुमच्या मुलाला उभा करावं. मी वास्तविक आता करगणीमधून उभा राहणार होतो, पण अजितदादाचा पहिल्यांदाच आम्हाला विनंती केली आणि फोन आला की आम्हाला एक तुम्ही तिकीट द्यावावी. मग मी पहिल्यांदाच जयदीप भैयांना खरसुंडीमधून शब्द दिला होता, आपल्या विद्याताई मोठ्यांना निंबुड्यामधून दिला होता आणि करगणीची ओपन होती, मी त्यांना म्हणतो तुम्ही दिघंचीची घ्या, तर त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी म्हणले आम्हाला करगणीचाच आमचा तगडा उमेदवार इथं आहे विनायक मासाळ, त्यांना द्या. आणि पर्यायानं मी दिघंचीला उभा आलो. आणि मी कुठला असं ओबीसी ही ती काही मानत नाही. माझं काम बघा ना, कामात माझी जात बघू नका. मग जात बघून मी कामं करत असतो तर मग तुम्ही ही ओबीसी ही आणा. मी काम करतोय आणि मग सदैव माणसात आहे, त्यामुळे मी ही मानत नाही काही असं इकडं तिकडं असेल तर.
जिल्हा परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी येथीलच वडापात्रात असलेलं महादेव मंदिर आणि गजानन महाराज मंदिराच्या सभा मंडपाचं भूमिपूजन केल्यानंतर कुटे नानांच्या घरी आपण अल्पोपहार घेतला होता आणि त्यावेळेस एक चित्र निर्माण झालं की शिवसेनेचा भावी उमेदवार हे कल्लाप्पा नाना कुटे असतील. मग अचानक चित्र कसं काय बदललं?
आता मी तुम्हाला सांगितलंच की भाजप शोधतं नुसता एकच कल्लाप्पाण्णा कुटे नाही. आमचा चंदू भोसले नेलकंदीचा उमेदवार त्यांनी आमच्यातनं नेऊन तिकडून उभा केला. अर्जुन पुजाऱ्यांची मिसेस लता पुजारी ती माझ्या पार्टीतनं सरपंच होती खरसुंडीची, त्यांनाही त्यांनी तिकडून नेऊन उभा केला. बंडू कातुरे त्यांनाही आम्ही एवढं मदत केली, ते आमच्यातनं जाऊन तिकडं उभा राहिलेत. तसंच ही चौथी वृत्ती ही आमच्यातनं गेलेले म्हणजे कुटे नाना. कुटे नानाच्या बाबतीत मी एक वर्षाचाच कालखंड आमच्या पार्टीत येऊन त्यांना, त्याच्या आधी काही माझ्याकडे नव्हते, पण एका वर्षामध्ये त्यांनी महादेव मंडळ म मंदिराच्या तिथं सभा मंडप मांडला, आम मागटला, त्यांना पण सभा मंडप दिला. त्यांनी वैयक्तिक डी पी मागितली, बावीस पोल टाकून बावीस पोल टाकून मी डी पी डी सीमधनं त्यांना माझ्या फंडातनं त्यांना डी पी दिली. त्यांच्या दिलेल्या एका डी पीच्या रकमेत पाच गावाला पाच डी पी झाल्या असत्या, पण ह्या व्यक्तिगत ह्यांच्यासाठी आपण त्यांना डी पी दिली. काही मधल्या काही व्यवहार भानगडीचे त्यांनी केले होते, त्यामध्ये काय त्यांचं पंढरपूरच्या काही लोकांसंग वाद झाला होता, ती वाद मिटवून त्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती की माझे एक पाच लाख खर्च आला आहे, पण मी त्या वादात वीस लाख मिटवून त्यांना दिले. म्हणजे जवळजवळ ही वीस डी पीचं वीस चाळीस आणि सभामंडपाचं पंधरा असं पंचावन्न लाख रुपये माझ्याकडून ते एका वर्षामध्ये नफा घेऊन गेले. वास्तविक माझ्याकडे आल्यानंतर मी प्रामाणिक त्यांना अगदी मदत केली, पण ते भाजपची रणनीती कसा माइंड चेंज करतात मला काही माहीत नाही. आदल्या दिवशी तुमच्याकडेच बाईट दिली की तानाजी पाटलासारखा माणूस नाही, अमोलदादासारखा माणूस नाही आणि सुहासभायासारखी व्यक्ती नाही की याने अगदी प्रामाणिकपणे काम करतात, मला अनेक ठिकाणी मदत केली. पण माझ्याकडं मी यायच्या आधी ज्या पा ज्यांच्याकडे होते त्यांनी मला तीन तीन कोटीला फसवले. नोटाबंदीत असतील किंवा मागच्या वेळा पंचायत समितीला तिकीट देताना असेल, असे त्यांनी अनेक मुद्दे आम्हाला मांडले, पण ते त्यांच्या संघ लावा. पण मी त्यांना अगदी प्रामाणिक मदत केली. वास्तविक बंडू कातोरे त्यांच्या समवेत गेलेत, पण बंडू कातोरेने एक दहा मिनिट अगदी शांत राहून जर मनन केलं तर निश्चितपणानं त्याला आठवण येईल की ज्यांनी तुमच्यावरती मोका लावला, मोक्यातनं कोण अगदी सुटलं नाही, पण स्वर्गीय अनिल भाऊच्या पाठीमागे लागून आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे लागून आम्ही त्यांना मोक्यातनं बाहेर काढलं, मोक्यातनं. आणि जी त्यांच्या संग मोका लागणारी अजूनही आत आहे, म्हणजे उरलेलं आयुष्य त्यांनी माझ्यासाठी काढायला पाहिजे होतं. मी ताकदीनं त्यांना मदत करून मला वाटतं आपण त्यांना मोक्यातून बाहेर काढलं, पण वास्तविक त्यांनी मोक्यात टाकणाऱ्याच्या बाजूला गेले. म्हणजे बघा दुर्दैव, कुठे नानाचं तीन कोटी हांटलं त्यांनी त्यांच्या बाजूला गेले, मी त्यांना पंचावन्न लाख मिळवून दिले. चंदू पाटलांना आपण अगदी पंधरा दिवसापूर्वी बारा कामाची त्यांच्या गावात उद्घाटन केली होती, एकूण पाच कोटी रकमेच्या, पण ती पंधरा दिवसात बदलून तिकडे गेले. म्हणजे काय माझं आमचं मी टाळणे आहे का ज्यादा काम करतोय ही माझी चूक होती, मला काय कळलं नाही. पण नाना जाणं ही नानाची चूक आहे. आपण गळ्यात माळ घालता, आज एक बोलता, किमान विसरी पडल्यानंतर सहा महिन्यानं बोलला असता तर ठीक होतं, पण आपण दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पक्षात जात आहे, हे अत्यंत वाईट काम आहे. आणि किमान माळकऱ्याच्या कडून अशी व्हायला न पाहिजे असं मी समजतो. म्हणजे माळकरी संप्रदायामध्ये असणाऱ्या व्यक्तीने आपण माळ घालावी का न घालावी कुठे नानाकडे बघितल्यानंतर अगदी शंका घेण्यासारखं काम आहे.
आत्ताच्या सभेमध्ये गोपीचंद पडळकर यांनी सांगितले की विरोधी पक्षाच्या जवळपास शंभर फॉर्च्युनर सध्या फिरतायत आणि त्यांच्याकडून जर दहशत झाली तर अंगाचं कातडं काढा अशी भाषा त्यांनी वापरलेली आहे.
आता तुम्ही बघताय फॉर्च्युनर कुणाकडे आहे ते काय, मी साध्या महिंद्रातल्या स्कॉर्पिओ गाडीत हिंडतोय, माझ्याकडे काही फॉर्च्युनर नाही सध्या. मी महिंद्राच्या गाडीत नाही हिंडतोय, साध्या गाडीत नाही हिंडतोय. बोलायचं एक आणि करायचे एक. आता सध्या तालुक्यात कोण दहशत माजवतंय, कोण राजकारणामध्ये राजकारणाचा टक्का घसरवतंय, ही सगळ्या जनतेला माहीत आहे. आज एक आमच्या भगिनी विद्याताई मोठे तिथं लढत्यात, आज त्यांचा एवढ्या वाईट वृत्तीनं त्यांच्यावरती टीका करतात, त्यांची प्रचाराची गाडी फोडतात, त्यांच्या तिथल्या महिलेचा हात कुणी तर पिरगळला, एक अपंग प्रचाराची गाडी चालवणाऱ्या त्या व्यक्तीला त्यांनी मारहाण केली. हा उद्योग ह्यांचा चालू आहे.
आणि जनतेपुढं दाखवायचं दात वेगळं आणि खायचं दात वेगळं, हे असं काम मला वाटतं या निवडणुकीमध्ये चाललेलं आहे. पण निश्चितपणानं ही तुमची जी हुकुमशाही आहे, ही दादागिरी चालल्या, ही आम्ही तुमची मोडून काढू. पण तुम्ही दाखवता एक आणि करता एक. वास्तविक जनतेला रोज कळते की बाबा कोण दादागिरी करते, कोण फेसबुक व्हॉट्सअपवरती वाईट लिहिते, कुणाचं कार्य करतं फेसबुक what व्हॉट्सअपवरती दर्जा सोडून घेतात, ही सगळ्या आटपाडीतल्या जनतेला माहीत आहे. मी माझा एक जर कार्यकर्त्यांना फेसबुक व्हॉट्सअपवर एखादी चुकीची कमेंट केली, चुकीचं लिहिलं, तरी मी त्याला फोन करून सांगतो की बाबा ही चुकीचं आहे, तू ही चुकीची कमेंट टाकू नको. पण तुमच्या आमच्या आया बहिणी मोबाईल व्हॉट्सअप फेसबुक बघतात, पण ह्यांच्या कमेंट वाचल्या तर शहाणा माणूस पुन्हा राजकारणात यायचं नाव काढणार नाही. अशा पद्धतीचं राजकारण बिघडवायचं काम मला वाटतं ही मंडळी करत आहे. ही चुकीची पद्धत आहे आणि ही चुकीची पद्धत थांबवण्यासाठीच मला वाटतं मी राजकारणामध्ये काम करतोय.
दोन दिवसापूर्वी झालेल्या एका सभेमध्ये आमदार सुहास बाबर यांनी वक्तव्य केलेलं होतं की तुझ्या मुख्यमंत्र्यांना जाऊन विचार सुहास बाबर कोण आहे. त्याच्यावरूनही आज आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुसंस्कृतपणाची लक्षणं हा शब्द वापरला गेला.
वास्तविक पाहता या आमदार साहेबांना बोललेल्या वाक्यात काय म्हणजे मुख्यमंत्र्यांना काय बोलले, जो कार्यकर्ता ज्यांनी राजकारणामध्ये आम्हाला घडवलं, त्यांचे वडील स्वर्गीय अनिल भाऊ यांच्यावरती दर्जा सोडून खालच्या पातळीवर जर कोण एखादा बोलला, जसं आता जसं ही आमचा कार्यकर्ता गेल्यानंतर अंतर्करणात छीट येते, तशा पद्धतीनं मला वाटतं जर अनिल भाऊवर ज्याची लायकी नाही असा एखादा व्यक्ती जर बोलला तर ते त्यांना बोलले, लक्षात घ्या की बाबा तू तुझी लायकी नसताना जास्त बोलू नको. आणि तुमचे जे मुख्यमंत्री आहेत ते मुख्यमंत्री आम्ही दोनशे चव्वेचाळीस जण त्यांच्या पाठीमागं आहे म्हणून ते मुख्यमंत्री आज आहेत. यात काय चुकीचं आहे असं काय मला वाटत नाही. पण ह्याच मंडळी जे आहेत या राजकारणामध्ये मुद्दा नाही विकास कामावर बोलायला, मग हे असं काय तर काढायचं, कुठल्या तर एखाद्या ह्याच्यातलं वाक्य धरायचं आणि त्याला दिशा राजकारणात माणसांना बदलायचा प्रयत्न करायचा. म्हणजे सांगाय काम नाही, सत्तेत तुम्हीच आहे आणि सत्तेत नाही अशा वक्तव्य करायची आणि माणसांना वेगळं वळण लावायचं काम केलेलं आहे. मला वाटतं यात काही तथ्य नाही, ही त्यांच्याकडे कुठला मुद्दा नसल्यामुळं हा मुद्दा ते धरून चालते.
काय वातावरण आमचं बदललं आहे असं सध्या सगळ्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. या निमित्तानं दिघंचीकरांना एक काय आव्हान करचाल किंवा दिघंची गटातील सर्व मतदारांना?
कोण तर इथं येऊन भाषण करून, अर्वाच्य भाषेत बोलून, कुणाला तरी एकेरीव बोलून, टीकात्मक बोलून मला वाटतं वातावरण बदलतं असं काही होत नाही. जनतेच्या मनात आम्ही आहे आणि जनतेची विकास कामं आम्ही केलेले आहेत. त्यामुळं त्यांच्या समाधानासाठी त्यांचं ब्रीदच आहे की टीकात्मक बोलणे, दुसऱ्याला तुच्छ लेखणे आणि दुसऱ्यावर एकेरीव बोलणे आणि माणसाची मनं भडकवणे आणि निवडणुकीला वेगळं वळण देणं. मला वाटतं माणसं विकास केलेल्या कामाच्या बाजूनं निश्चितपणानं अगदी शिवसेनेच्या बाजूनं राहतील आणि इथले दोन्ही तिन्ही उमेदवार या जिल्हा परिषद गटातले जिल्हा परिषदचे उमेदवार, पंचायत समितीचे दोन उमेदवार ही आपल्या आटपाडी जि तालुक्यामधल्या इतर जिल्हा परिषद गटापेक्षा सगळ्यात जास्त लीडनं आलेले आपल्याला दिसतील.